एक एक सोडवतो, एक एक आपण घेऊ. एस एक्सक्रिटरी सिस्टीम घेऊ पहिला. हा टॉपिक महत्त्वाचा आहे, याच्यावर प्रश्न येतात दोन तीन. एक्सक्रिटरी सिस्टीम बॉडीमध्ये कशी असते? <clears throat> प्लांटमध्ये काय असतं की ते जे डिंक वगैरे पडतात ना, डिंक लाख वगैरे जे असते ते प्लांटमध्ये एक्सक्रिटरी प्रॉडक्ट असतात आणि ह्युमन बिईंगमध्ये मात्र वेगवेगळे असतात. आपण काय करतो, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट खातो. तर कार्बोहायड्रेटपासून काय बनतं आपल्याला, हे बनतात काय ते सी ओ टू आणि H two O. H two O तर आपण स्वेटिंगद्वारे जातो, सी ओ टू आपण रेस्पिरेशनद्वारे बाहेर टाकतो. जे प्रोटीन खातो आपण, प्रोटीनचं काय होतं की नायट्रोजनस प्रॉडक्ट तयार होतात. तर नायट्रोजनस प्रॉडक्ट बॉडीमधून बाहेर पाडायला ते एक सिस्टीम वेगळी आहे, त्याला एक्सक्रिटरी सिस्टीम म्हणतात. आणि जे फॅट फॅटमधून आपल्याला बरेचसं फॅटी ॲसिड वगैरे तयार होतात. हे सगळे जर बॉडीमधून एक्सक्रीट करायचं असेल तर आपले एक सिस्टीम डेव्हलप आहे. जर एक्सक्रीट नाही झाले ना, ते काय होतात माहिती आहे का, ब्लड ब्लडमध्ये जातात, ब्लडमधून ब्रेनमध्ये जातात आणि ब्रेन शॉक बसतो. जर किडनी फेल झाली तर ना, जे ammonia, nitrogen, ammonia, urea, uric acid जे प्रॉडक्ट आहेत हे ब्रेनमध्ये जातात आणि ब्रेनमध्ये मग हे होतं, शॉक बसून डेथ होऊ शकते. त्यामुळे किडनीचं खूप महत्त्वाचं एक्सक्रिटरी प्रॉडक्ट हे करायला. <clears throat> आपल्या सगळे जे प्रॉडक्ट आहेत ना आपण खातो ते नायट्रोजन असते, ते सगळं बनवण्याचं काम कोण करतं? लिव्हर करतं, लक्षात ठेवा. किडनी काय बनवत नाहीये, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. बॉडीमध्ये जे काय अमोनिया तयार होतो ना, अमोनिया, युरिया, युरिक ॲसिड, हे सगळं लिव्हर तयार करतं, किडनी तयार करत नाहीये. लिव्हर तयार झाल्यानंतर लिव्हर ब्लडमध्ये टाकतं ते आणि ब्लडमधून परत किडनीपर्यंत जातं आणि किडनी मग फिल्टर करून ते एक्सक्रीट करतं. तर आपल्याला स्ट्रक्चर कसं करायचं आहे, आपल्याला किडनी स्ट्रक्चर बघायचं आहे. आणि हे ॲक्च्युली तीन टाईपचे हे आहेत एक्सक्रिटरी प्रॉडक्ट आहेत, अमोनिया, युरिया आणि युरिक ॲसिड. तर ह्याच्यानुसार ना आपण human being mostly urea excrete करतो, अमोनिया किंवा युरिक ॲसिड डायरेक्ट नाही करत. तर अमोनिया कोण करतं, जिथं वॉटरची अवेलेबिलिटी जास्त असते ना, अमोनिया एक्सक्रीट करायला अमोनिया खूप पॉयझनस आहे, तर त्याला वॉटर खूप लागतं डायल्यूट करायला. तर मग जे ॲक्वॅटिक ॲनिमल्स असतात ना, गोड्या पाण्यातील ॲक्वॅटिक ॲनिमल्स, ते अमोनिया एक्सक्रीट करतात, लक्षात ठेवा, कारण त्यांच्याकडे वॉटर अवेलेबिलिटी खूप असते. आणि युरिया मीडियम आहे, मग युरिया मीडियम असल्यामुळं ह्युमन बिईंग युरिया करतो आणि एक्स युरिक ॲसिड हे खूपच हे आहे, त्यामुळं त्याला खूप कमी पाणी लागतं. मग हे जे बर्ड्स वगैरे आहेत ना, ते युरिक ॲसिड एक्सक्रीट करतात. हे विचारू शकतात की कोण काय एक्सक्रीट करतं. Ammonia aquatic animals, urea human mammals, मॅमल्समध्ये urea urea करतात आणि बर्ड्स किंवा रेप्टाईल्स हे जे आहेत ना ते युरिक ॲसिड एक्सक्रीट करतात, कारण त्यांच्याकडे वॉटरची अवेलेबिलिटीज नसते. रेप्टाईल्सला डेझर्टमध्ये असतं ना जास्त, तर त्यांच्याकडे वॉटर कमी आहे, ह्याला खूप कमी पाणी लागतं हे एक्सक्रीट करायला. तर आपलं आपण युरिया करतो. तर युरिया कसा करतो ते आपण पूर्णपणे आता किडनीचं स्ट्रक्चर जे आहे ना त्यानुसार तुम्हाला सांगतो किडनीचं कसं आहे ते.
तयार सगळंच होतं आपल्या बॉडीमध्ये. आपल्या बॉडीमध्ये काय होतं, अमोनिया तयार होतो, तो लिव्हरमध्ये जातो. लिव्हर काय करतो, त्याचं रूपांतर युरिया युरियामध्ये कन्वर्ट करतो. तो काही हे होतं, युरियामध्ये सगळं कन्वर्ट करतो आणि मग ते थोड्या प्रमाणात अमोनिया पण जातो, असं नाही की जात नाही, बट प्रॉमिनंट नाही आहे. प्रॉमिनंट म्हटलं तर युरिया, आणि जर ऑप्शनमध्ये सगळं दिलं तर ऑल करून टाकायचं, आणि प्रॉमिनंट शब्द असेल तर युरि युरिया लिहायचं. <clears throat> तर आता किडनीचं स्ट्रक्चर बघा. बघा हे प्लांटचे एक्सक्रिटरी प्रॉडक्ट. पानं गळणं सुद्धा एक हे आहे बरं का, ते पानं गळतात ना झाडाचे, ते पण एक प्रकारचं एक्सक्रिशन आहे. म्हणजे ते येऊ शकतात की प्लांटमध्ये कोणत्या टाईपचं एक्सक्रिशन होतं, तर लीफ फॉल सुद्धा एक एक्सक्रिशन आहे प्लांटमधलं. नंतर हे गम आणि लॅटेक्स, ते पण एक्सक्रिटरी प्रॉडक्ट आहेत प्लांटचे, मात्र त्याला कमर्शियल यूज असल्यामुळे आपण ते यूज करतो. आता एक्सक्रिशन इन ह्युमन बिईंग, हे आपली हे आहे काय किडनी, ही राईट किडनी, ही लेफ्ट किडनी. राईट किडनी बघा थोडीशी खाली आहे ना कम्पॅरेटिव्ह, बघा खाली आहे थोडीशी राईट किडनी. काय खालीवर राईट किडनी खाली असते आपली थोडीशी लेफ्टपेक्षा. का असते खाली? लंग नाही, लिव्हरमुळे असते. ह्या साईडला आपलं लिव्हर असतं इथं असं असं लिव्हर असतं, त्या लिव्हरमुळे ती थोडीशी राईट किडनी थोडी खाली येते. किडनीचा शेप कसा आहे, बीन शेपड आहे बघा इथं दिलंय. असं विचारते डायरेक्ट एम पी एस सी, पहिलंच वाक्य आहे. आणि दोन असतात हा, दोन असतात, बीन शेपड आहे. <clears throat> आणि असतात कुठे माहिती आहे का, पा आपला पाठीचा कणा आहे ना, इथं साईडला मागं असतात किडनी आपल्या, किडन्या समोर नसतात, किडन्या इथं असतात पाठीमागं. म्हणजे रेट्रोपेरिटोनियल किंवा रेट्रो ॲबडॉमिनल म्हणतात किडनीला पोझिशन, रेट्रोपेरिटोनियल किंवा रेट्रो ॲबडॉमिनल. हो का, पोस्टेरियर साइड ऑफ ॲबडॉमिन म्हणजे पाठीमागं असतात लिटरली. त्याचं पोझिशन जर विचारली तर रेट्रोपेरिटोनियल किंवा रेट्रो ॲबडॉमिनल असं लक्षात ठेवा त्याचे. पेरिटोनियल, पेरिटोनियल आता एक एक हे सांगतो मला स्ट्रक्चर कसं असतंय. हे बघा, आपण उलटं जाऊ. हा युरेथ्रा युरिन कॅरी करायला, हे युरिनरी ब्लॅडर, हे किडनीपासून जे युरिन आणतं त्याला युरेटर म्हणतात. हे युरेटर, हे हे सिंगल आहे, हे डबल आहे. हे ॲबडॉमिनल ॲओर्टा, नंतर हे किडनी, हे रिनल when, renal artery आणि हे ॲड्रिनल ग्लँड. ॲड्रिनल ग्लँडचं काम काय असतंय? ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन रिलीज करतात त्या. हे inferior vena cava, renal pelvis, medulla आणि कॉर्टेक्स, हे नंतर सांगतो मग. आपण काय करू, एक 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 ऑर्गन घेत जाऊ, मग तुम्हाला आयडिया येईल की कसं एक्झॅक्ट होतंय. <clears throat> Urethra काय करतं? युरेथ्रा सिंगल युरेथ्रा असतो, मेलमध्ये आणि फिमेलमध्ये सिंगल असतो. मेलमध्ये पंधरा ते वीस सेंटीमीटर असतो आणि फिमेलमध्ये फाईव्ह सेंटीमीटर असतो. युरिन कॅरी करायचं काम युरेथ्रा करतो. कुठून? ब्लॅडरपासून. एवढं लक्षात ठेवा फक्त युरेथ्राचं. नंतर काय, ब्लॅडर. ब्लॅडर म्हणजे काय आपलं युरिन जिथं साठवलं जातं ते ब्लॅडर असतं. त्याची काय साईज असते, त्याची किती कॅपॅसिटी आहे? तीनशे ते सातशे सेंट एम एल ब्लॅडर हे करू शकते. आपल्या दोन स्पिंक्टर असतात, म्हणजे एक व्हॉलेंटरी असतो आणि एक इनव्हॉलेंटरी असतो. युरिन कंट्रोल करायला दोन स्पिंक्टर असतात. म्हणजे कसं, ब्लॅडरमधनं ज्यावेळेला युरिन येतं ना, ब्लॅडर भरतं, ते ते आपल्या हातात नसतं, तो स्पिंक्टर आपल्या हातात नसतो. मात्र आपल्याला सेन्सेशन येतं की ब्लॅडर फुल झालं, आता युरिनला जायचं आहे. मात्र ते पुढचं जे युरेथ्राचं स्पिंक्टर असतं ना, ते व्हॉलेंटरी असतं, ते आपण कंट्रोल करू शकतो. म्हणून ते की युरिन आपण कंट्रोल करू शकतो किती वेळ पण. ते फक्त त्याला दोन असतात, फक्त ब्लॅडरमध्ये जे युरिन येतं ते कंट्रोलमध्ये नसतं आपल्या, ते ऑटोमॅटिक फिलअप होत जातं. मात्र युरिनला कधी जायचं त्याचा स्पिंक्टर युरेथ्रापाशी असतो, ते युरेथ्रामुळे ते कंट्रोलमध्ये राहतं, काय करायचं ते. ठीक आहे. आता त्यापुढे बघा युरेटर. युरेटर दोन असतात, टू इन नंबर असतात. ते काय करतात, किडनीमध्ये जे युरिन तयार झालं असतंय ते युरिन ब्लॅडरमध्ये आणायचं काम करतात. एक राईट किडनीपासून निघतो आणि एक लेफ्ट किडनीपासून निघतो युरेटर. बघा हे युरेटर आहेत ना, हे दोन, हे हे दोन हे कॅरी करतात युरिन, लक्षात ठेवा फक्त एवढंच. आणि ते इनव्हॉलेंटरी असतात, ते जसं युरिन तयार होईल तसं आणून ब्लॅडरमध्ये स्टोअर करत असतात. आता त्याच्यानंतर आपण किडनी बघू. किडनी दोन नंबर दोन असतात, बीन शेप्ड असते. आता किडनीचा क्रॉस सेक्शन जेव्हा घेतो ना आपण, या किडनीचा क्रॉस सेक्शन तर तो असा दिसतो बाबा, किडनीचा क्रॉस सेक्शन. तर सगळ्यात बाहेर आहे ना हे कॉर्टेक्स असतं, आणि हा आतला पार्ट आहे ना मेडुला असतो. हा जो आतला पार्ट आहे ना हा सगळा, हा याला मेडुला म्हणतात.
मेडुला असतो. ठीक आहे. आणि हे हे जे गोल आहेत ना असे गोल, हे हे रिनल पिरॅमिड असतात. आणि रिनल आर्टरी आणि रिनल when. Renal artery म्हणजे किडनीला ब्लड सप्लाय करणारी आणि व्हेन म्हणजे किडनीतनं जे ब्लड जातं त्याचं ऑक्सिजन ते घेतात ना काढून, सी ओ टू टाकतात, मग ते बाहेर आलेलं ब्लड गोळा करायचं काम हे करते. हे बघा इथं आता ह्याच्यामध्ये ना हे जे आहेत ना अशा लाईन लाईन छोट्या छोट्या ह्या, हे जे आहे काय, हे आहेत नेफ्रॉन. नेफ्रॉन इथं असतात बघ, इथं नेफ्रॉन असतात. आपल्याला स्टडी नेफ्रॉनचा करायचा आहे. ते कुठं असतात बघा, अर्धे नेफ्रॉन कॉर्टेक्समध्ये, अर्धे मेडुलामध्ये असतात. Nephron structural and functional unit of kidney nephron आहेत. हे बघा नेफ्रॉन, हे नेफ्रॉनचं स्ट्रक्चर आहे. ते कुठं दाखवलं आहे, कुठं आहेत नेफ्रॉन इथं. हे बिगर पिक्चर आहे. हे जे लाईन लाईन आहेत ना छोटे, हे लाईन, या लाईन हे नेफ्रॉन आहेत आणि हे सिंगल स्ट्रक्चर. तर नेफ्रॉन दहा लाख असतात एका किडनीत आणि मग दोन किडनीत आपल्याला किती आले, वीस लाख. प्रश्न काय बघायचं, टोटल नेफ्रॉन असेल तर वीस लाख, सिंगल किडनी असेल तर दहा लाख. दहा लाख नेफ्रॉनपासून युरिन फिल्ट्रेट होऊन कशात जातं, कॅलिक्समध्ये जातं, पिरॅमिडमध्ये जातं. ते गोल होतं ना पिरॅमिड, त्यात जातं. त्याच्यातून मग अजून सांगतो पुढे जसं जाईल तसं, लगेच हे जाईल जरा. आता हे करू आपण काय ते नेफ्रॉनचं स्ट्रक्चर बघ, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला. नेफ्रॉन कसं आहे, तर नेफ्रॉनचे पार्ट काय आहेत बघा. <clears throat> नेफ्रॉनचे हा ओपनिंग सगळ्यात सुरुवातीचा बाहेर बाहेर तोंड केलेला पार्ट होता ना, हा होता बघा हा. तर ह्याला काय म्हणतात, ग्लोमेरुलस म्हणतात. आणि हे जे कॅप्सूल आहे का, हे असं हे ना, ह्याला बाउमन्स कॅप्सूल म्हणतात. हे नावं दोन लक्षात ठेवा, Glomerulus and Bowman's capsule is part of nephron. एवढंच विचारतील तुम्हाला. असं डायग्राम काढून दाखवायचं म्हणलं तुम्हाला असं, हे लक्षात ठेवा. हा हा असं हे आहे, हे बाउमन्स कॅप्सूल आहे आणि ग्लोमेरुलस हित असतं. असं फिल्टर ब्लड कॅपिलरी जे असतात ना ह्यातल्या, ह्याला ग्लोमेरुलस म्हणतात ब्लड कॅपिलरीजला, आणि बाउमन्स कॅप्सूल या स्ट्रक्चरला म्हणतात. ठीक आहे. आणि आपण आता बघितलेले बघा की ह्या आर्टरी जे ब्लड घेऊन येणार असतात ना, ही एक ही येणारी आणि ही जाणारी. येणारीला काय म्हणतात, अफेरंट म्हणतात, आणि जाणारीला इफरंट म्हणतात.
Afferent renal artery, efferent renal artery. तर ते अफेरंट जे असते ना ते काय करते, ब्लड घेऊन येते. ज्या ब्लडमध्ये लिव्हरनं आपल्या युरिया टाकलेला असतो ना, युरिया, अमोनिया, काय काय असेल जे एक्सक्रिटरी प्रॉडक्ट, ते सगळे ब्लड ब्लडमध्ये येतात, ते ह्या आर्टरीमधून आत येतात, हे जातात इथं. मग हे ब्लड घेऊन येते, कुठली अफेरंट घेऊन येते, नाही आर्टरी, आर्टरी वेन इथं नाही का, आर्टरी घेऊन येते. इथं ब्लड गेलं ना इथं, इथं हे जे आहे ना, आता समजा आता हे बाउमन्स कॅप्सूल आहे असं, इथं हे आर्टरी घेऊन आली ब्लड, तर इथं ब्लड सगळं जातं. आणि ह्याला ना असे स्मॉल स्मॉल हे असतात, असे मायक्रोपोर्स असतात खूप बाउमन्स कॅप्सूलला. इथं काय होतं, फिल्ट्रेशन म्हणजे प्रेशर तयार होतं इथं, मायक्रो फिल्ट्रेशन. मग ह्यातनं काय होतं, मग जे आपल्याला जे जे नको असलेले प्रॉडक्ट आहेत, म्हणजे कुठलं युरिया, युरिक ॲसिड, कुठले कुठले जे जे काय असेल, एच वॉटर, हे सगळे ह्याच्यात यायला चालू होतात हळूहळू किडनीमध्ये त्या स्ट्रक्चरच्या आत. मग याच्यामुळे काय होतं इथं मात्र इथं कधी कधी मग ग्लुकोज पण येतं, वॉटर पण जास्त येतं, म्हणजे जे आपल्याला टाकायचे नाही आहेत ते पण येतात त्या फिल्टरमुळं कधी कधी. फिल्टरचं थोडंसं एकदम स्पेसिफिक नसतं. मग एक्सक्रिटरी प्रॉडक्ट पण येतात आणि काही हे पण येतात, काय ते आपले युजफुल प्रॉडक्ट पण येतात पहिल्या स्टेजमध्ये. आणि हे झालं, इथनं म्हणजे जी बाहेर पडणारी असते ना आर्टरी इफरंटवाली, ती ह्यातनं राहिलेलं ब्लड घेऊन बाहेर पडते. ह्याच्यात पण काय होतंय की सगळे फिल्टर होत नाहीत, काही अनफिल्टर असे बाहेर पडतात. इथं पण महत्त्वाचे, ह्याच्यात पण कधी कधी युरिया, युरिक ॲसिड, अमोनिया राहतं. तर त्याचं पुढचं कसं सांगतो, त्याचं पुढं कसं होतं हे हे कळालं का बेसिक तुम्हाला कसं होतं इथं? आता काय झालं, हे ब्लड आलं, इथं प्रेशर तयार झालं, इथनं हे घेतलं. आता <clears throat> इथं काय, ह्याला काय म्हणतात ह्या स्टेजला, फिल्ट्रेशन. फिल्ट्रेशन कुठं होतं, बाउमन्स कॅप्सूलमध्ये होतं, ग्लोमेरुलस मुळे होतं. ठीक आहे. आता हे आलं, हा हे P C T, proximal convoluted tubule. आता इथनं आलं आत, हे आलं का सगळं हे ब्लड जे आपण जे ॲब्सॉर्ब केलं होतं किडनी नेफ्रॉननं, म्हणजे urea, uric acid, glucose, water जे काय असेल ते, सोडियम वगैरे ते सगळं येतं. मग इथं काय होतं, इथं हे होतंय रिॲब्सॉर्प्शन. ही रिॲब्सॉर्प्शन स्टेज असते. तर रिॲब्सॉर्प्शन स्टेज कशी असते माहिती आहे का? आपण आता सुरुवातीला सांगितलं तुम्हाला, काय ग्लुकोज आलं, काय काय सोडियम आलं, काय अमायनो ॲसिड्स आले ब्लडमधून, मग हे आपल्याला एक्सक्रिटरी करायचे नाही आहेत, आपल्याला बॉडीला युजफुल असतं. मग पी सी टीमध्ये काय होतं, हे जे ग्लुकोज वगैरे जे आहे ना ते इथं ॲब्सॉर्ब केलं, बॉडी परत ॲब्सॉर्ब करून घेते माघारी सगळं त्या युरिनमधून. इथं ग्लुकोज लक्षात ठेवा, पी सी टीमध्ये ना ग्लुकोज वगैरे ॲब्सॉर्ब करून घेते पी सी टीमध्ये.
हे झालं प्रॉक्झिमल. नंतर इथून जातं पुढं, हे आहे Henle's loop, loop of Henle. हे विचारलाय प्रश्न, लूप ऑफ हेनले कशाचा पार्ट आहे? नेफ्रॉनचा. तर लूप ऑफ हेनलेचे दोन पार्ट असतात, डिसेंडिंग आणि असेंडिंग. हे दोन पार्ट असतात लूप ऑफ हेनलेचे. हेनले शास्त्रज्ञाने शोधलंय म्हणून त्याला नाव दिलंय लूप ऑफ हेनले. पीसीटी नंतर लूप ऑफ हेनले असते. ठीक आहे. आता इथं पण काय होतंय, ॲब्सॉर्प्शनच होतं खाली येताना आणि वर जाताना. खाली आता स्पेसिफिक अजून एवढं डिटेल गरज नाही, खाली येताना काय होतं आणि वर येताना काय होतं ते. खाली जे येतं ना इथं, याच्यामधनं ना वॉटर ॲब्सॉर्ब केला जातो आणि ह्याच्यामधून ना सोडियम ॲब्सॉर्ब केला जातो. डिसेंडिंगमधून डिसेंडिंगमधून जेव्हा युरिन जातं ना लूप ऑफ हेनलेच्या, त्यावेळेला की आपले बॉडी वॉटर माघारी काढून घेते, कारण आपल्याला वॉटर जास्त द्यायचं नसतं युरिनमध्ये. आणि ज्यावेळेला इथून ज्यावेळेला वर जातं ना त्यावेळेला जे आपल्या ब्लडमधून सोडियम पण आलेलं असतं एक्सक्रिटरी प्रॉडक्ट, पण ते आपल्याला द्यायचं नसतं बाहेर, तर बॉडीला गरज असते, ते बॉडी परत इथं सोडियम ॲब्सॉर्ब करते. असेंडिंगमध्ये सोडियम ॲब्सॉर्ब केला जातो. आता परत इथं आलं, आता आपलं ॲब्सॉर्प्शन झालं. आता मगाशी एक सांगितलेलं बघा तुम्हाला की हे ते इफरंट व्हेसल झालं ना बाहेर, त्यात थोडंसं अनफिल्टर्ड होतं काहीतरी, अनफिल्टर्ड पण राहिलं ना त्यात, मग यात एक्सक्रिटरी प्रॉडक्ट काहीतरी होते अजून शिल्लक. हे काय करतात, हे जे डिस्टल कॉन्व्होल्युटेड आहे का इथं, डिस्टल कॉन्व्होल्युटेड ट्युब्युल्स, इथं इथं परत ब्लड वेसल सप्लाय चालू होतो सेपरेट असा. इथं इथं जे राहिलेले आहेत ना यातनं जे युरिया, युरिक ॲसिड, अमोनिया जे आपल्याला बाहेर टाकायचे ते परत सिक्रेशन होतं होतं. इथं लक्षात ठेवा, डिस्टलमध्ये काय होतं, सिक्रेशन होतं परत राहिलेल्या वेस्ट प्रॉडक्टचं. ते proximal convoluted tubule, loop of Henle आणि डिस्टल कॉन्व्होल्युटेड ट्युब्युलमध्ये परत सिक्रेशन होतं काय राहिलेलं सबस्टन्स. आणि अशा तऱ्हेने मग इथं मग जाऊन कॉन्सन्ट्रेटेड युरिन तयार होतं लास्ट स्टेजला डी सी टीमध्ये. आणि हे असं एक एक नेफ्रॉन स्ट्रक्चर आहे. मग हे असे कलेक्टिंग डक्ट असतो. इथं इथे एक नेफ्रॉन जॉईन असतं, इथे एक नेफ्रॉन जॉईन असतो, इथे एक नेफ्रॉन, इथे एक नेफ्रॉन, इथे एक नेफ्रॉन, असे सगळे नेफ्रॉन त्याला जॉईन होतात कलेक्टिंग डक्टला. आणि इथून मग युरेटरमध्ये जाऊन युरिन तयार झालं आपलं. कळालं कसं आहे स्ट्रक्चर? हो का, हे लक्षात ठेवा. फिरसे फिल्ट्रेशन, रिॲब्सॉर्प्शन, सिक्रिशन, एक्सक्रिशन. कळालं? फिल्ट्रेशन कुठं होतं? बाउमन्स कॅप्सूल. रिॲब्सॉर्प्शन कुठं होतं? पीसीटी आणि लूप ऑफ हेनले. सिक्रिशन कुठं होतं? डीसीटी मध्ये. आणि एक्सक्रिशन युरेटरमधून जा कलेक्टिंग डक्टमधलं. एवढं एवढं लक्षात ठेवा बेसिक.
आता याला प्रॉक्झिमल काय म्हणतात, कारण ह्याच्या जवळ असते, डिस्टल दूर असल्यामुळे डिस्टल. आता हा हा आहे ना कलेक्टिंग डक्ट, असे खूप कलेक्टिंग डक्ट असतात. आता तुम्हाला दाखवतो डायग्राममध्ये. आता ही डायग्राम जी होती ना आपण, ही डायग्राम आहे का, असे खूप कलेक्टिंग डक्ट असतात. म्हणजे सगळे कलेक्टिंग डक्ट एक ह्याचे एका पिरॅमिडचे कलेक्टिंग डक्ट इथं येतात सगळे. ह्या याला मेडुला, ह्याला हे म्हणतात पिरॅमिड म्हणतात ह्या स्ट्रक्चरला. इथून हे जे येलो आहे ना याला कॅलिक्स म्हणतात. याला काय म्हणतात? कॅलिक्स म्हणतात ह्या येलो स्ट्रक्चरला. आणि कॅलिक्स पासून पुढं जे बनतं ना हे, हे आपला हे सगळे हे कॅलिक्स, हे कॅलिक्स, हे कॅलिक्स येऊन हे कॅलिक्स पासून काय बनतं? युरेथ्रा, युरेटर बनतं. हे लक्षात ठेवा. म्हणजे कसं नेफ्रॉन पासून कलेक्टिंग डक्ट, कलेक्टिंग डक्ट पासून पिरॅमिड, पिरॅमिड पासून कॅलिक्स, कॅलिक्स मधून युरेटर, असं युरिनचा मूव होतो. लक्षात ठेवा, <clears throat> लिहून ठेवा फक्त. आला तर प्रश्न आला, नाही आला तर मग बरंच आहे, कारण हा खूप इन डेप्थ आहे प्रश्न हा. सगळे नेफ्रॉन कुठं कलेक्ट होतात? कलेक्टिंग डक्टला. ठीक आहे. कलेक्टिंग डक्ट कुठं ओपन होतात सगळे? पिरॅमिडमध्ये. सगळे पिरॅमिड कुठं ओपन होतात? कॅलिक्समध्ये. सगळे कॅलिक्स कुठं ओपन होतात? युरेटरमध्ये. असं किडनीचं ते स्ट्रक्चर आहे बघा. आता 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 आपण येतो ना, ते किडनी स्ट्रक्चर आहे. Nephron, collecting duct, pyramid, calyx, ureter. आता नाही विसरणार काय किडनीचं, वाचल्यावर एकदा लक्षात राहील मला वाटतं. यूट्यूबला थोडेसे ॲनिमेशनमध्ये बघा, थोडं कळेल अजून. ॲनिमेशनमध्ये व्हिडिओ आहेत ना की युरिन फॉर्मेशन वगैरे, ते बघा, अजून डिटेलमध्ये कळेल. <clears throat> त्याच्या बाहेर नाही प्रश्न किडनीचा, किती जरी डेप्थमध्ये आला तरी. हे लिहून झालं का?
रिनल आर्टरी घेऊन येते.
हां, रेनल आर्टरी इम्प्युअर नसते ते, त्यात एक्सक्रिटरी प्रॉडक्ट असतात फक्त. ते रेनल आर्टरी घेऊन येते, मग ते ग्लोमेरुलसमध्ये निम अर्ध देते, अर्ध डी सी टीमध्ये जातं, आणि जे मग नंतर जे तिथं ब्लड गोळा होतं ना ते सगळं परत ही व्हेन गोळा करते आणि घेऊन जाते परत. कारण की किडनी किडनीला हे पण पाहिजे ना, ऑक्सिजन पण पाहिजे असतोय, कारण तिथं मायटोकॉन्ड्रिया आहे त्यांचं, त्यांना ते एनर्जी वगैरे तयार करायची असते सेलमध्ये, तर ते व्हेन गोळा करून घेऊन जाते परत हार्टला परत.
आता पुढचं, आता फॅक्च्युअल डेटा आहे. आता ते ह्याच्यावर किती किती एम एल किती लागतंय ते सगळं ते लिहून घ्या. ब्लड टू बोथ किडनी अकराशे ते बाराशे एम एल पर मिनिटाला जातं. बाराशे M L per minute both kidney, म्हणजे एकाला अर्ध पकडा. बोथ किडनीला किती जातं ब्लड आपलं? बा अकराशे ते बाराशे एम एल, म्हणजे एका किडनीला सहाशे एम एल जातं एका मिनिटाला. एवढं फास्ट आपलं ब्लड सर्क्युलेशन असतं बॉडीमध्ये. मग आता हे एवढं ब्लड किडनीला जातं, बरोबर? तर सगळं फिल्टर होत नाही. मग सांगितलेलं काय बिना फिल्टर्स बाहेर येतं. तर ते ग्लोमेरुलसमध्ये किती फिल्ट्रेट होतं, ते फिल्ट्रेशन होतं ना, आपण अल्ट्रा फिल्टर स्टार्टला सांगितलेलं ग्लोमेरुलसमध्ये, तर तिथं ना एकशे पंचवीस एम एल पर मिनिट एवढं फिल्टर होतं ब्लड. हे लक्षात ठेवा. हा प्रश्न विचारला माझ्या मते, किती फिल्टर होतं त्या ग्लोमेरुलस फिल्ट्रेशनमध्ये. युरिन फॉर्मेशन नाही विचारलं. जे आपण एका किडनीला सहाशे एम एल किंवा अकराशे ते बाराशे एम एल दोन किडनीला देतो ना, तर त्याच्यामधलं एकशे एम एल एकशे पंचवीस एम एल प्रत्येक ग्लोमेरुलसमध्ये फिल्ट्रेशन होतं फक्त त्याचं, लक्षात ठेवा. दोन किडनीज दिले. हम्म. आणि असं मिळून का नाही आपल्याला हे जर काढलं तर ह्याचं एकशे ऐंशी लिटर पर डे एवढं फिल्टर करते किडनी. ऐंशी litre blood per day filter करतात किडन्या. आता युरिन किती फॉर्म करतात? दीड ते दोन litre urine per urine form होतं या सगळ्या ह्याच्यातनं, ते लक्षात ठेवा. दीड ते दोन लिटर युरिन फॉर्म होतं.
घंट्याला होत आहे साठ मिनिटात.
ते परत कर परत करत कॅल्क्युलेशन करत बसतो. आपल्याला बायोलॉ आहे, मॅथ्स नाही आपल्याला. आपल्याला डायरेक्ट एकशे ऐंशी लिटर लिहून ठेव, विषय म्हटलं. एम पी एस सी तुला एकशे ऐंशी देणार आहे, विषय म्हटला. ते कसं का असं ना मग. आणि युरिनचा पी एच सहा असतो, ॲसिडिक असतं युरिन, सिक्स पी एच असतो त्याचा, ॲसिडिक असतं, ते एक लक्षात ठेवा. ते युरिनचे डिसीज आहेत बघा, पॉलियुरिया, अनुरिया, ऑलिगोरिया. पॉली म्हणजे फ्रिक्वेंट युरिनेशन, पॉलियुरिया म्हणजे म्हणजे अडीच ते तीन लिटरपेक्षा जास्त युरिन फॉर्म झालं ना, आपल्याला जास्त फ्रिक्वेंटली युरिनेशनला जावं लागतं, त्याला पॉलियुरिया म्हणतात. आणि ते कोणात होतं? डायबिटीज लोकात असतं बघा ते, जे ज्याला डायबिटीज असतो ना त्याला जास्त फ्रिक्वेंटली युरिनेशनला जावं लागतं.
आणि नो युरिया म्हणजे अनुरिया, म्हणजे युरिया फॉर्म होत नाहीये, त्याच्यात युरिन फॉर्म होत नाही काय, अनुरिया म्हणतात. त्या किडनी फेल झालेल्या असतात, त्याच्या त्याच्या किडनी फेल झाले असतात ना, त्याला अनुरिया होतो. अजून एक आहे हिमॅच्युरिया. हिमॅच्युरिया एकदा विचारला माझ्या मते. ब्लड जर किडनीमध्ये युरिनमध्ये आलं तर त्याला हिमॅच्युरिया म्हणतात, हिमॅच्युरिया.
पॉलीयुरिया डायबिटीज.
डायबिटीज ज्याच्यात शुगर जास्त असतात त्याला त्याला जास्त वेळा युरिन फॉर्म, जास्त युरिन फॉर्म होत त्याच्यामध्ये, कारण त्याच्यात ते शुगर जास्त तयार होते ना बॉडीमध्ये, एक्सक्रिटरी प्रॉडक्ट जास्त तयार तयार होतात. आणि युरिनला येलो कलर कशामुळे येतो? नाही, अमोनिया कलर कसा असतो? पिगमेंट आहेत, एक दोन पिगमेंट आहेत, युरिन मला येलो कलर देतात. नाही, झाड तो प्लांटमध्ये, हा प्लांटचं बट तो जो एन्व्हायरमेंट झाडात सगळीकडे लावू नकोस, झाडात झाडात ठेव. हे प्ला ॲनिमलचं चालू आहे. युरो युरोक्रोम, युरोबिलिनोजन किंवा युरोक्रोम हे लक्षात ठेवा. युरोबिलिनोजन, युरोबिलिनोजन किंवा युरोक्रोम, त्याच्यामुळं युरिनला येलो कलर येतो. आणि ग्लुकोज जर युरिनमधनं आलं ना, ग्लायकोसुरिया म्हणतात, ते नाव कळून जातं तुम्हाला ग्लुकोजचं, ग्लायकोसुरिया. किडनीचं काय अडचण एक्सक्रिटरी सिस्टीमचं? तेच की अनुरियामध्ये किडनी फेल म्हणजे अनुरिया म्हणजे त्यात ब्लड युरिनच तयार होत नाही ना. आणि सिंगल झाली तर डायलिसिस मशीन असते, ते काय करतात, किडनी फेल झाली ना, आपल्या आर्टरीमधनं ब्लड काढतात, इथलं आर्टरीमधनं, व्हेनमधनं नाही, आर्टरीमधनं ब्लड काढायचं, एका वेळेला पाचशे एम एल काढतात, ते डायलिसिस मशीनमध्ये जाते. डायलिसिस मशीनमध्ये थोडक्यात किडनीच, आर्टिफिशियल किडनी, तर ते सगळे एक्सक्रिटरी प्रॉडक्ट काढते, परत ब्लड प्युअर करते आणि परत व्हेनमधून आत टाकायचं, डायलिसिस ते होते. लक्षात ठेवा, डायलिसिस म्हणजे हे काय वेगळं काय नाही.